मग
एवढं नाही केलं करून टाकलं.
हं?
एवढं नाही हे चालू करून टाकलं.
काय चालू केलं?
माझी लाडकी झाली आणि शाळेत पाठवायचं नाही. 10 दिवस शाळेत नाही.
जाऊ दे, तू जात जाय शाळेत.
तिची मॅडम आली आणि मला कसं हे होतं शाळेत मग.
तिची मॅडम आली तिकडं.
मग ती काय बाहेर आत्ता मग आली होती. मम्मीला विचार.
दिदे, शाळेत जायचं तू उद्यापासून.
खोटं बोलून तिथं मम्मीला म्हणली नको जाऊ, नको जाऊ. पप्पा म्हणजे नको जाऊ असं मम्मीला म्हणली. इथं माझ्या फोन पाहतो. मला दिलंय का काही इथं?
जाऊ दे, नको टेन्शन घेऊ.
काय टेन्शन नको घेऊ.
मग आपल्या शाळेत जायचं, पोलीस व्हायचं.
पोलीस व्हायचं आणि तिला काय सांगून चोर बनली तर ती मग माझ्या ह्याच्यावर येणार ना मग. चोरी करायला.
काय खरं?
आणि बाकीचे कोण हे करणार आहे?
काय? काय तुझ्या कचोरी करायला?
बाकीचे सामान राहते आणि तिला आवडून ती पाहून घेऊन जाईल.
जाऊ दे मग, तुझीच बहीण आहे ना ती.
बहीण तर आहे पण येड्यात तर काय लय काढी ती.
जाऊ दे, आपलीच बहीण आहे. हं?
आणि येड्यात चिडवते ती मला.
मग तू तू
तुम्ही सात तिला देते मोठं झालं काय काय करते?
हा, मग तू तिला सांभाळशील, तू मोठा आहे.
काय सांभाळून?
तू सांभाळायचं तिला.
काय सांभाळेन? ती उलट मला बोलती आणि मी काय सांभाळू तिला मग?
नाही बोलणार ती, लहान आहे म्हणून तिला कळत नाही.
लहान आहे, सगळं कळत तिला. मग उलटून फिरून कशी बोलत आहे म्हणते कळत नाही.
दिदे, उलटून नाही, दिदे, उलटून नाही बोलायचं हं?
बोलायचं कळत का मग? बोलायचं कळत का तिला?
नाही नाही.
मी जोरात रडेल.
हां.
मी जोरात रडायचं आणि बोलायचं चांगलंय.
नको बाई.
काय नको बाई? रडेल. रडून रडून दाखव.
हं.
रडेल.
नाही रडायचं.
मी रडायचं राहतं.
हं?
रडायचं राहतं.
हं. दादाला बोलायचं नाही बरं का तू.
ते बोलत सगळं ती बोलत राहते.
हं? दादाला काय बोलत तिथं?
नाही.
काहीच नाही ना?
नाही, काही नाही.
किती भरा भरा बोलत होती. दीपक नानाच्या इथं बोलत होती, ते बी लोक समोर.
लोकांसमोर बोलतो ती का ग? लोकांसमोर बोलती, त्याची काही चव आली ती.
मी लोकांसोबत बोलत.
हं. बिचारायला काही बोलती. अभ्यास केला का रुद्र? हं?
मला वाटलं ही काय नाही करणार.
हं.
म्हणलं सायकल बसून मी.
हं.
आणि तर बसली नाही आणि उलट घरी येऊन बोलली मला.
काय बोलली?
हे करते कर. आता काय बोलत होती मग आता? आणि तुम्ही काय बोलत होते? इथं भांडणं चालू झाले इथं आता.
मी काय बोललो तुला?
काय बी बोलत आहे. हे करते कर, अमकं कर.
काय बोललो तुला?
टकल्याची हे ते.
हं? टाकला तर मी पण आहे ना.
आणि तुम्हाला काय बोलत नाही का मग? नुसतं तुमची साथ देत राहते.
रडतो का लगेच मग?
मग साथच देते ना ती.
मग तू आठ दे.
काय ते मी हे देते ते.
हं? एक दे, दोन दे, तीन दे, सात दे, आठ दे.
काय ते?
रडायचं नाही असं, ती रडते काय बरं?
आणि ती मला उलटून कशी बोलते मग? ते तर कर तरी कळत तिला बोलायचं कसं, अमकं करायचं तमकं कर.
तू शिकवायचं तिला, तू मोठा भाऊ आहे.
आणि मोठाची पण ती एवढी बुट्टीची आणि एवढं बोलत आणि मोठी झालो किती बोलत म्हणजे.
कसं काय बोलन तिला? सटकून काढू ना आपण.
किती बोलानी?
तिला बांधून टाकू ना मग.
किती बोलन ते तर सांगा आधी मला.
नाही बोलणार ती, हुशार आहे.
हुशार का ती? आणि ती मला तुम्ही नसल्यामुळे इथं बोलत राहती.
हं. नाही रे दादू.
काय नाही रे राम. आणि तरी उलट येऊन मला काम करायला लावायचे.
कोण काम करायला येतं?
तुम्ही.
मग तू मा काम नाही ऐकायचं का?
उलट मग अभ्यास नाही होत नाही.
मग कर ना अभ्यास. तू अभ्यास का नाही करू राहिला आता?
आणि आता किती टाइम झाला बा?
मग त्याला काय होतं?
बाहेर किती अंधार झाला.
मग तुला बाहेर अभ्यास करायचा आहे का मग घरात अभ्यास करायचा?
आणि टाइम किती झाला ना? आता झोपायचा टाइम आहे ना.
झोपायला अजून टाईम आहे, 2 तास बाकी आहे.
2 तास बाकी, पण जेवण झालं झोपायचंय ना. काय 2 तास बाकी.
मग जेवण जेवण कुठं झालं मग?
आता जेवायचंच आहे ना.
तू नको जेवू ना, अभ्यास कर ना तू.
म्हणजे उपासच राहायचंय ते मला.
उपास काय अभ्यास झाल्यावर जेव ना.
उपास धरेल मी.
उपास धरले का? फराळ नाही बरं का आपल्याकडे.
हे नाही ते नाही, उलट ती मला बोलत आहे आणि म्हणते नाही हे ते नाही.
फराळ नाही उपास धरायचा असेल तर.
फरक नाही.
तू आजीचे स्वेटर घातला, आजी बोला मग तुला.
काय बोलत?
मग म्हणून मा स्वेटर काल घातलं.
काय बोलन पाहतो मी.
हं?
उलट इथं येऊन भांडणं करून राहिले.
कोण?
तुम्ही.
हं?
तुम्ही ही तुमची सातवाली लाडकी.
कोण लाडकी?
ही काय खाली जेव राहिली दिसत नाही? मग इथं फोन पाहत होती.
हं.
मी जर तेव्हा बंद केलं आणि नसलं तेव्हा कशी फोन द्यायची?
जाऊ दे दादा.
आणि म्हणत असन दादा गेल्यावर, दादा गेल्यावर देईन.
तुझीच बहीण आहे ती.
आणि काय तुझी बहीण पण माझी बहीण पण एवढे एवढे हे काला करायचं? माझी तिने पण एवढं आणायचं आणि एवढे हे करायचं का बरं मग?
तू समजून घे आता, तू हुशार आहे.
काय समजून घेऊ मी? किती दिवस मी समजून गेले आणि आता काय समजून घेऊ?
हुशार नाही का तू?
किती दिवस झाले?
किती झाले? 4-5 वर्ष झाले का?
4-5 वर्ष झाले. नाही कॅलेंडर येत राहिले.
हं? किती 6 वर्ष झाले का?
6 वर्ष झाले हे झाले.
अरे ती आता शिक 4 वर्षाची.
4 वर्षाची आणि एवढी बोलत बोलत कशी शिकली मग? ते तरी काय येतं का पण? आणि मला तशी उलटून फिरून बोलत राहते आणि तुम्ही मला टाकले आणि हे बोलत आहे, ते बोलत आहे. आणि म्हणजे तिला साथ द्यायची. ती बोलले का म्हणजे हा हा हे कर ते कर. आणि मी गेलो कसे मोबाईल द्या आणि मी आलो कसं बंद करत्या? हं? कसं बंद केलं?
चुकलं बाबा.
काय चुकलं?
हं.
रोज रोज चुकत आहे आणि मावानं उलट बोलून राहिलं. तिला काय झालं का मलाच बोलत आहे, तिला काय झालं का मलाच बोलत आहे.
आता नाही बोलणार, जाऊ दे.
बक्षीस द्यायचं तिला, काम करायला लावायचं मला.
तू तिला काय बक्षीस दिलं?
मोबाईल मी बैल देत राहते आणि मला.
तुला काहीच देत नाही का मी?
मग काय देते?
हं?
शाळेत सुद्धा जात नाही, मोबाईल साठी घर राहती.
ती हुशारच तू म्हणणार नाही, तू हुशार आहे.
नाही मॅडम
हं?
मॅडम.
हं.
मॅडम हाणते.
मॅडम म्हणते का? बरं, मी येतो उद्या शाळेत, मॅडमला सांगतो तिला मोकार जोडा. हं?
हाणणार नाही तर कशी शिकन मग ही?
आणि मग टीचरने हाणलं तरच शिकन ना. तुला हाणते का सर? हं?
किती भले भले टोले आणि ते.
टोले देते का पवार सर?
एवढी भली काठी.
ते शोटर काढून ठेवा, आजीचं जेवायचं आपल्या.
मॅनेजर.
मग शोटर तर काढून ठेव, मळून जाईन ते.
मग ते काय करू?
आजी बोल ना तुला. हं?